Hello friends, Shri Swami Samarth. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर आपण संकल्प करतो. तर संकल्प करणे म्हणजे काय, तर हेच आज आपण जाणून घेणार आहोत. शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. जसे की आपण स्वामीचरित्र सारामृत पोथींना 21 आपल्याला पारायण करायचे आहेत, परंतु आपल्याला त्या अगोदर संकल्प करायचा आहे, कारण कोणतीही पूजा संकल्पाशिवाय अधुरी आहे, त्याचे पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही आणि संकल्प न घेतलेल्या पूजेचे संपूर्ण फळ इंद्रदेवाला प्राप्त होते. यामुळे दररोजच्या पूजेमध्येही पहिले आपण संकल्प केला पाहिजे. परंतु जरी दर दिवशी आपल्याला शक्य नाही झाले संकल्प करायला, तरी देखील आपण जी आपल्याला मोठी पोथी म्हणा किंवा पारायण म्हणा, हे जे आहे आपल्याला मोठी सेवा करायची म्हटल्याच्या नंतरून आपण अगोदर संकल्प हा केला पाहिजे. संकल्प म्हणजे काय, तर संकल्प घेण्याचा अर्थ असा आहे की आपण कुलदेवतेला आणि स्वतःला साक्षी ठेवून अशी प्रतिज्ञा करत असतो की मी हे पूजन कार्य विविध इच्छापूर्तीसाठी करत असून हे पूजन कर्म मी अवश्य पूर्ण करेन. तर संकल्प घेताना हातात पाणी घेतले जाते, कारण पंचमहाभूतांपैकी अग्नी, पृथ्वी, आकाश, हवा आणि पाणी. गणपती हा पाण्याचा अधिपती आहे. शेवटी पाणी गणपती समोर ठेवून पूजा कसल्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होण्यासाठी संकल्प केला जातो. आपल्याला संकल्प कसा करायचा आहे किंवा संकल्प करण्यासाठी सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला गंगाजल किंवा शुद्ध पाणी, फुले, अगरबत्ती, धूप, दिवा आणि एक तांब्याचं ताम्हण. तर प्रथम आपल्याला काय करायचं आहे की प्रथम गंगाजल किंवा शुद्ध पाणी घेऊन आपल्या चेहऱ्यावर, हातावर आणि पायावरती आपल्याला शिंपडायचं आहे. याला आपली स्वतःची शुद्धीकरण आपण केले असे म्हटले जाते. त्यानंतरून नंतर फुले, अगरबत्ती, धूप आणि दिवा लावून आपल्याला देवाची पूजा करायची आहे. नंतर तांब्याचा जो ताम्हण आहे हा उचलून आपल्याला संकल्प करायचा आहे. अगोदर आपल्या उजव्या हातावरती आपल्याला 3 वेळेस पाणी घ्यायचे आहे. पहिल्यांदा पाणी घ्यायचे आहे एक चम्मचभर आणि ओम केशवाय नमः असे म्हणायचे आहे व ते हातातले पाणी आपण पिऊन घ्यायचे आहे. नंतरून परत पाणी घ्यायचे आहे व ओम नारायणाय नमः असे म्हणून परत देखील प्यायचे आहे. आणि तिसऱ्यांदा पण पाणी घेऊन ओम माधवाय नमः असे म्हणून ते पाणी देखील पिऊन घ्यायचे आहे. म्हणजे एक एक चम्मच असे 3 वेळेस पाणी घ्यायचे आहे आणि ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे म्हणून आपण ते तीनही वेळा पाणी पिऊन घ्यायचे आहे. याला आचमन करणे असं म्हटले जाते. त्यानंतरून आपल्याला हातामध्ये पाणी घेऊन संकल्प करायचा आहे. तर संकल्प करताना स्पष्ट आणि ठोस शब्द आपल्याला वापरायचे आहेत. संकल्प करतेवेळी आपली इच्छाशक्ती वाढवण्यासाठी नेहमी प्रयत्न करायचा. संकल्प केल्यानंतर त्यांचे पालन करण्यास वचनबद्ध आपल्याला इथे राहायचं आहे. तर संकल्प करतेवेळी संकल्प करण्यासाठी आपल्याला ताम्हण लागतो. त्या ताम्हणामध्ये आपल्याला हातात पाणी घ्यायचे आहे त्या ताम्हणामधनं, कारण पाणी हे पंचमहाभूतांपैकी एक आहे. गणपती हा पाण्याचा अधिपती आहे, त्यामुळे पाणी घेऊनच संकल्प करायचा आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा घ्यायच्या आहेत. त्यानंतर फुले देखील त्यामध्ये टाकायचे आहेत. आणि संकल्प करतेवेळी आपल्याला म्हणायचे आहे की आपल्याचे पूर्ण नाव, म्हणजे आपले पूर्ण नाव आणि आपले गोत्र. जर तुम्हाला गोत्र माहिती नसेल तर तुम्ही कश्यप गोत्रातले म्हणून उद्देशू शकता. त्यानंतरून आपण ज्या महिन्यामध्ये संकल्प करत आहात तो महिना देखील आपल्याला उद्देशायचा आहे. त्यानंतरून ती तारीख उद्देशायची आहे, म्हणजे बोलायची आहे. ज्या गावामध्ये आपण राहत आहोत त्या गावचं किंवा ठिकाणाचं नाव तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्यानंतरून आपल्याला हातावरती जे आपण सामग्री घेतली आहे, पाणी, अक्षता, फुले, हळदी कुंकुम, तर ते तसेच असे पकडून आपल्याला मंत्र बोलायचा आहे. मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फलम प्राप्त्यर्थम मम सकल कुटुंबी नाम क्षेमस्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य विवृद्धार्थम पुत्र पौत्रम संततिवृद्धि अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम आदित्यादि सकल ग्रह पीडा शांतर्थम एवं सकल कामना सिद्धिद्वारा धर्मार्थम मोक्ष फल प्राप्त्यर्थम श्री स्वामी समर्थ देवता पूजनम एवं व्रतकथा श्रवणम च करिष्ये. असा आपल्याला संकल्प करायचा आहे. आणि संकल्प म्हणून झाल्यानंतरून जे तुम्ही इच्छित कार्यासाठी हा संकल्प केला आहे ती इच्छा तुम्हाला मनात बोलायची आहे. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे आपल्या हातामधले ते ताम्हणामध्ये सोडून द्यायचे आहे. नंतरून हे जे पाणी आहे हे तुम्ही तुळशी मातेला टाकू शकता. तर या पद्धतीने आपल्याला संकल्प करायचा आहे, कारण संकल्प केल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. हे परमेश्वरा, हे गुरुमाऊली, स्वामी माऊली, तुमच्या कृपेने मला माझा संकल्प पूर्ण करण्यास मदत करा आणि माझ्या हातून माझी सेवा ही पूर्ण करून घ्या. आपल्याला देवापुढे प्रार्थना करायची आहे आणि आपला संकल्प पूर्ण करून आपण सेवेला सुरुवात करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.